2016 रोजी कृष्ण मुरोरी कटकवार हायस्कूल साकोली येथे भंडारा आणि गोंदिया जिल्ह्या मिळून आरक्षणासंबंधित सभा आयोजित करण्यात आलेली आहे. आजच्या सभेचे अध्यक्ष सन्माननीय मनोजजी केवट सर, अखिल ढिवर विकास समिती भंडारा गोंदिया यांचे रीतशीर अध्यक्ष आहेत. तसेच आमच्या समितीचे मार्गदर्शक सन्माननीय प्राध्यापक जनार्दनजी नागपुरे सर, तसेच अखिल ढिवर विकास समितीचे ज्येष्ठ कार्यकर्ते के. टी. कांबळे सर देवरी, सरिता मेश्राम सामाजिक कार्यकर्त्या, तसेच साध माणुसकी समूहाचे अध्यक्ष सन्माननीय चन्ने सर, तसेच भोजरामजी चांदेकर सर, मी यांना विनंती करतो फोटोचे पूजन करावं. तसेच आमच्या समितीचे सचिव सन्माननीय गोविंदभाऊ मखरे यांना सुद्धा विनंती आहे, त्यांनी फोटोचे पूजन करावं. तसेच भोयर सर.
सन्माननीय मान्यवरांना विनंती आहे, त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावे. समितीचे अध्यक्ष Kewat sir, Nagpure sir, Kamble sir, Sarita मेश्रामताई, Kamble sir, Channe sir, Bhoyar sir विनंती आहे आपणा सर, भोयर सर विनंती आहे सर, स्टेजवर स्थानापन्न व्हावं. आजच्या कार्यक्रमाचे रीतशीर दीपप्रज्वलन झालेले आहे. यानंतर आमच्या अखिल ढिवर विकास समितीचे अध्यक्ष सन्माननीय मनोजी केवट सर यांचे स्वागत सन्माननीय साध माणुसकी ढिवर समाज समूह साकोलीचे अध्यक्ष सन्माननीय चन्ने सर मी यांना विनंती करतो, अध्यक्षाचे स्वागत करावं. तसेच आमच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तथा अखिल ढिवर विकास समितीचे मार्गदर्शक सन्माननीय प्राध्यापक नागपुरे सर यांचे स्वागत सन्माननीय चांदेकर सर करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच आमच्या अखिल ढिवर विकास समितीचे उपाध्यक्ष सन्माननीय भोयर सर यांचे स्वागत तुषार मेश्राम सर करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते सन्माननीय के.टी. कांबळे सर यांचे स्वागत गोवर्धनजी कांबळे सर करतील असे मी त्यांना विनंती करतो.
तसेच आमचे कार्यकर्ते सन्माननीय साध माणुसकी ढिवर समाज समूहाचे अध्यक्ष सन्माननीय शिवपाल चन्ने सर यांचे स्वागत कामतेजी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच आमच्या महिला कार्यकर्ता सन्माननीय सरिताताई मेश्राम यांचे स्वागत वलतरेताई यांना विनंती आहे, त्यांनी सरिता मेश्राम ताईचे स्वागत करावं. उपस्थित सर्व समाज बांधव तसेच महिला वर्ग, मी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि यानंतर आजच्या कार्यक्रमाची प्रस्तावना सन्माननीय चांदेकर सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आज दिनांक 16 मार्च 2025 रोजी रविवारला कृष्ण मुरारी काटकवार हायस्कूल, नागझिरा रोड, साकोली या ठिकाणी आरक्षण संवाद सभेचं आयोजन अखिल भारतीय अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदियाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रतिमा रूपात महर्षी वाल्मिकी, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भटके विमुक्तांचे आरक्षण मिळवून देणारे महर्षी ज्योतिरामजी बर्वे यांच्या प्रतिमेला माझं शतशत नमन. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदियाचे अध्यक्ष श्रीमाननीय मनोज केवट सर, आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक माननीय प्राध्यापक जनार्दनजी नागपुरे सर, आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय गिरधारीजी भोयर सर, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आमचे मामाजी PT Kamble Deori, त्याचप्रमाणे साध माणुसकीचे अध्यक्ष माननीय चन्ने सर. तर मित्रांनो, 4 वर्षापूर्वी आपला भंडारा गोंदियाची अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांच्या आरक्षणासंबंधी हालचाली सुरू झाल्या, परंतु कोरोना काळ असल्यामुळे आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचू शकली नाही. आता 2 वर्षापासून या समितीचे कार्य सतत सुरू आहे. काही ऑनलाईन पद्धतीने आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचते, काही ऑफलाईन बैठका ह्या भंडारा या ठिकाणी घेतल्या जातात आणि त्यातून समाजातील इतर लोकांना पाचारण करण्यात येते आणि त्यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्यात येते. आपल्याकडे आरक्षण निमित्ताने समाजातील 800 समाजाचं 800 कुटुंबाचं सर्वेक्षण पार्टीकडून करण्यात आलं आणि पुन्हा समोरही सर्वेक्षण होणार याबद्दलची माहिती आपल्या ढिवर विकास समितीचे प्रमुख मार्गदर्शक आपल्याला देतीलच. त्यांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी आपण आत्मसात करून इतरांपर्यंत पोहोचवाव्या, एवढे बोलून मी माझे प्रास्ताविक बंद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सरांनी अखिल ढिवर विकास समिती जी भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये काम करत आहे, समितीचे यश जवळजवळ 4 ते 5 वर्षापासून खूप अलौकिक असे ह्या अखिल ढिवर विकास समितीला यश मिळालेले आहे. तत्पूर्वी काही आजच्या सभेमध्ये नवीन लोक आहेत, काही तुमसर ब्लॉकमधून आहेत, काही आमगाव, काही देवरी वगैरे, आणखी काही येतीलच. तत्पूर्वी माझी विनंती आहे, कोण कुठून आला आपला परिचय जर कदाचित देतील तर खूप चांगला होईल. मित्र, मी याच्यासाठी म्हणत आहे, समाजाचे बांधव राहतात, रस्त्या वाट्यामध्ये कुठेही जर कदाचित आपण गेलो तर आपल्याला माहीत होते. तत्पूर्वी मी माझा परिचय करून देतो. मी अशोक शेंडे, आरोग्य विस्तार अधिकारी आहे पंचायत समिती सडक अर्जुनीला आणि रीतशीर अखिल ढिवर विकास समितीचा मी उपाध्यक्ष आहे आणि जवळजवळ 5 वर्षामध्ये मी ह्या समितीत काम करत आहे. काम करत असताना आम्हाला जे डॉक्युमेंटरी आम्हाला सादर केलं आमचे मार्गदर्शक सन्माननीय डॉक्टर प्राध्यापक योगेश दुधपचारे सर आहेत. मूळचे ते गिरोल्याचे आहेत. जनता कॉलेज चंद्रपूर तिथं ते सिनियर लेक्चरर आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची टीम काम करत आहे. आमच्या टीमचे अध्यक्ष रीतशीर सन्माननीय मनोजी केवट सर आहेत. तसेच आमचे उपाध्यक्ष भोयर सर, आमचे सचिव गोविंदजी मकरे सर, जे फोटो वगैरे घेतात ते आमचे गोविंदजी मकरे सर. गोविंदजी मकरे सर त्यांनी ह्या अखिल ढिवर विकास समितीला आपलं स्वतःचे योगदान, ते नोकरीला आहेत पंचायत समिती भंडाऱ्याला, त्यांनी आपले 2 मुलं आणि पत्नी ह्या अखिल ढिवर विकास समितीला कार्यामध्ये आणि संशोधनामध्ये वाहले. असे गोविंदजी मकरे माझे मोठे बंधू, त्यांच्याकरिता एकदा डोळ्यांनी टाळ्यांनी स्वागत करावं. आमच्या समितीचे जे कोषाध्यक्ष आहेत माझे सहकारी डॉक्टर माधव मानकर सर, काही कारणास्तव ते आलेले नाहीत. आमचे मार्गदर्शक जनार्दनजी नागपुरे सर, आमचे समितीचे पिता भस्म म्हणून ते काम करत आहात. आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहोत. यानंतर आमचे डॉक्टर भानारकर सर कोल्हापूर युनिव्हर्सिटीला ते लेक्चरर आहेत. त्यानंतर भंडाऱ्याचे सन्माननीय मानेजी गेडाम सर यांची मुलगी दिशा गेडाम आमच्या समितीत काम करत आहे. ह्या समितीचे अलौकिक कार्य तुम्हाला समोर माहीत होईल. त्यानंतर मी आपल्या परिचयासाठी आपल्यापर्यंत येत आहे. श्री हेमकृष्ण भानारकर यांच्यापासून सुरुवात करत आहे.
हॅलो, आज दिनांक 16 मार्च अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया. तर माझं पूर्ण नाव आहे हेमकृष्ण मारुती वनारकर, मुक्काम वडेगाव, खांबा, तहसील साकोली, जिल्हा भंडारा. तर अखिल ढिवर समाज संघटना यांचे कार्य चालू आहे, चांगल्या पद्धतीने आहे. आम्ही शेंडेभाऊ जसे मार्गदर्शन आहेत आमचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत असतो आणि हा आपल्याला आरक्षण मिळावा, आपल्या ढिवर समाज एकजुटीने यायला पाहिजे असं माझ्या मनापूर्वक मी विचार करतो आणि सर्व समाज एकत्र होऊन या आरक्षण लढ्याला सहभाग व्हावा अशी मी विनंती करतो.
धन्यवाद. यानंतर मी तुषार मेश्राम सर.